दहा.
दोन लाख दहा हजार. कामाला की मला फुल चालू आहे.
हा, कामाला नंबर एक.
कामाला चांगले आहेत. कामाला ना मारीत गिरत नाहीत ना काय काय नाही, उभा राहून आणायचं.
मारीत नाही, काय नाही, उभा राहून हाणायचं. हो.
आदत दोन दातमध्ये ना.
हा.
तर बघा मित्रांनो, मोठ्या मापाचा जोड आहे. आदत दोन दातमध्ये, लाल बांडा आदा दोन दातमध्ये आणि काळा बांडा आदतमध्ये मित्रांनो. गाव धारासूर, तालुका गंगाखेड, जिल्हा परभणी. आपलं नाव काय हो?
हा, श्रीराम.
नाव तुमचं? Mobile number?
शहाण्णव एकोणनव्वद शेहेचाळीस सतरा पासष्ट.
शहाण्णव एकोणनव्वद शहाण्णव एकोणनव्वद शेहेचाळीस सतरा पासष्ट.
सतरा पासष्ट.
ठीक आहे. व्यवहारात आले होईन कमी रे मी.
होईन की.
ठीक आहे. कुठले तो आहे? कुठले?
फुलायवाडी हे सावरगाव सावरगाव.
फुलावाडीचे. सावरगाव का? एकच आहे का आपला?
हा हा एक.
एकच जोड आहे ना? दाताला कसं आहे बाय?
हा दाताला आला.
दाताला आले आहेत का?
हां हा, कामाला चांगले.
बरं, कामाला यायला चांगले आहेत का? मारत गिरत नाही.
नाही नाही.
काय म्हणाले याची बाय?
हा, याचे एक लाख वीस.
काय सांगायला याची? एक लाख वीस हजार का?
हां
कामाचे सगळे चांगले आहेत.
हा, कामाला.
सावरगावचे का आपण? तर बघा मित्रांनो, स एक लाख वीस हजार सांगले. दाताला नेटके आलेले तर गाव सावरगाव. कामाची मारण्याची पूर्ण खात्री दिली जाईल. आपण शेतकरी का? शेतकरी. बघा मित्रांनो, शेतकऱ्याची जोडी बघून घ्या. कपाळाला टिकेत मित्रांनो, जांभळा थोडा कलर येते. आपला नाव नंबर काय बाय?
नाव नंबर संतोष तोपनार, शहाण्णव सदतीस एकोणचाळीस पन्नास चौऱ्याऐंशी.
हां, मोबाईल नंबर? ठीक आहे. व्यवहारात आलं होऊन कमी रे मी. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारचा जोड आहे. जर कोणी घेणार असतील तर मालकाचा नाव नंबर दिला आहे, घ्यायचा नक्की कॉल करा, प्रयत्न करा. मालकाचा नंबर देखील दिलेला आहे.
तर बघा मित्रांनो, बाजारात अशा प्रकारच्या जोड्या आल्या मित्रांनो. या जोडीचा सौदा चालू आहे.
काय सांगायला पाहिजे? काय सांगायला याची?
एक पंचावन्न.
एक पंच्याण्णव. ते दाताला झालेली का?
हां, कडदात कडदात.
दाताला झालेली कडदात आहेत. याची काय म्हणाले?
एक पस्तीस.
एक पस्तीसशे. दाती
जाती कडदात कडदात.
कडदात आहेत का पूर्ण? तर बघा मित्रांनो, हे बी एक लाख पस्तीस हजार सांगायले. हे दाताला कडदात आहेत. पलीकडेची एक पंचावन्न सांगितलं मित्रांनो, ते देखील दाताला कडदात आहेत. बघू शकता, हे काळा बांडा एक जोड आहे, हे शेवरा एक जोड आहे, पलीकडे लाल कंधार एक जोड आहे मित्रांनो. अशा या तीन जोड आहेत मित्रांनो, तीन आणि ह्या दोन पाच जोड आहेत मित्रांनो यांच्या. बघू शकता.
हॅलो. मानवतचे.
मानवतची का?
हो.
दाताला कसे?
दोन चार.
दोन दात. ही अलीकडं कसं आहे?
हे दोन चार.
पलीकडे चार आहे का?
हां, हो, कामाला चालू.
कामाला चालू का पूर्ण? मारत गिरत नाहीत ना काही?
नाही, काय नाही, कामाची नाही.
हे दोनच आहेत का आपले?
सहा आहे तुम्ही.
हे सहा आहेत का? याची काय म्हणालो?
किंमत त्याची एक दहा.
हां, एकदा दाताला कसे ते?
हे दातात सहा सहा आहे.
सहा आहेत का दोन्ही पण?
हो, कामाला चालू.
कामाला चांगले आहेत. हे ढवळे
ते कामाचे पक्के.
कामाचे प हे कसे दाताला?
ते दाताला आणले.
दाताला आले. याची काय म्हणाले?
याची एक दहा.
एकदा म्हणाले. कामाची मारण्याची खात्री राहील आपली.
एक दहा.
आपलं नाव नंबर काय?
प्रवीण कुलकर्णी.
Mobile number?
पंच्याऐंशी बावन्न एकोणनव्वद एकोणनव्वद चौतीस.
हां, व्यवहारात आलं होऊन कमी राहील.
कमी जास्त
ठीक. दर बाजार राहतो आपण
हो, दर बाजार
पात्रीमध्ये बी असतो.
पाथरीमध्ये.
दाताला कशी ते?
हे दाताला एक चार एक आहे आलं हे.
कोणतं पलीकडे चार आहे का?
ते पलीकडे आलं हे चार दात.
जा जाबावाला आले दाताला सहा आणि इकडं आले समजा.
सहा दात आहे.
काय सांगेल याची?
एक सात.
एक साठ. आपलं गाव कोणतं? केरवाडी का?
केरवड.
बरोबर. कामाला ह्याला
आम्हाला काय, आम्हाला लावून देऊ.
कामाला लावून चांगले मारे गिरे काही गॅरंटी राहील का?
समजी गॅरंटी
आपला नाव नंबर काय?
आपला. धनंजय येडके.
हां, मोबाईल नंबर?
मोबाईल शहाण्णव सत्तावन्न चौऱ्याण्णव झिरो चार त्रेचाळीस.
शहाण्णव सत्तावन्न चौऱ्याण्णव झिरो चार त्रेचाळीस. ठीक आहे. व्यवहारात आले होईन कमी राहील.
हो,
ठीक. काय मारे बशी उरे काय बटन आहे?
समजी गॅरंटी आप.
ठीक.